आसराच्या वाडीच्या प्रकरणामध्ये लाईनला चिटकून काही एक अपघात झाला एक जणचा जीव गेला आहे अपघात कसा झाला किंवा काय झालं ह्याच्यावर काय नोट आहे डिपार्टमेंटची गावकऱ्यांचे म्हणणं आहे की लाईनमॅन लाईनमॅनच्या निष्काळजीप्रमाणे झालेला आहे मग त्यांनी कधी दिली तुम्हाला डिटेल दिली नाही अजून कधी कधीपर्यंत देणार आहेत का किती दिवस झाले प्रकरण घडून काही ऍक्शन घेणार नाही का, का? त्याच्यावर तुम्ही काही तातडीनं काही कारवाई घेणार नाही किंवा तातडी न्यायला मिळावं विषय पैशाचा नाही आहे विषय कॉज काय कुणाच्या निष्काळजीप्रमाणे झालंय हे फिक्स करणं गरजेचं आहे ना काय अधिकार नाही कोण इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर मग त्यांना कधी संपर्क करता येईल तुम्ही त्यांना कधी विचारणार आहात तुम्ही आम्हाला अजून रिपोर्ट का दिला नाही बोलतो त्यांना मग ते आम्हाला रिपोर्ट द्या तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे तर आम्हालाही कळवू द्या म्हणजे पुढं काय करायचं आम्हालाही आमची भूमिका मांडता येईल कारण का तुमचे तर तुमच्याकडून होत नसेल तर तुम्हाला तुमच्या वरिष्ठाकडं जावं लागेल नाही असेल हो, ना बाबा पण तो कधीपर्यंत घेणार आहे आता अपघातून किती दिवस झाले किती दिवस आहे किती वेळ लावणार कॉस्ट कॉस्टेमेंट करायला सरकार तर एकच आहे ना राज्यात का तेही वेगळे का बोलता येत नाही मग काय झालं मग काय झालं आम्ही कधी दिलेलं पत्राची कॉपी आहे का तुमच्याकडे माझ्या कार्यालयात माणूस येईल त्याला कॉपी द्या तुम्ही त्यांना पत्र कधी दिलं हा द्या